हाय सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी चालली सकाळी सकाळी चालली आई वावरात आणि मला अजून सगळंच राहिलं आणि मले जावं लागते सगळे कामं उरकून.
सकाळ सकाळ आला त्याला फोन. हो हो मटण कालचं मटण काय झालं मग?
हो, सगळेच काम हिच्या बाय.
काहीच नाही झालं, दादाने गॅस बंद केला होता.
बंद केलता. सोन्या आलता सांगेल. सोन्या म्हणे दादा म्हणत की केला रे गॅस बंद.
चला बाया चालल्या वावरात आणि मी माय काम उरकून घेतो पटापट. आई बी चालली त्याच्याच संग आणि माय तर अजून आंघोळ राहिली, सगळंच राहिलं. चला झाली माई आंघोळ, माई करून घेतली आंघोळ. आता ठेवतो चहा. कपडे धुवून घेतले. बाया तर गेल्या वावरात कवाच्या, किती कल्ला करतात पाहिलं तुम्ही. आता चहा ठेवला आणि करून घेतो स्वयंपाक, भाजी आणि पोळ्या. ती आता हे दोन तीन दिवसच गडबड आहे लय, कारण की तेवढ्या बाया सापडल्या ते तरी बरं झालं, नाही तर मग पंधरा वीस दिवस आम्हाला त्याच वावरात घालावं लागले असते. पराठी तर पाहिलीच तुम्ही किती फुटेल आहे तर. आणि आम्ही तिघी जणी कुकडे तीर मारत होतो नाही, आणि मी जातो तेवढ्यात बरोबर त्याचा जेवणाचा टाइम होऊन जाते. मी गेला बरोबर मग त्याच्यासोबत करतो जेवण आणि मग लागतो कामाले, कारण की मसाला वाटेल नाही, मसाला वाटायला आता लय टाइम होणार आहे. त्यासाठी आज करतो चटणीची भाजी. चहा मस्त शिजेलो, बकरीच्या दुधाचा चहा आहे, असा मस्त शिजला की एवढा मस्त लागते की लय. चहा शिजेलो घेतो मी आता भाजी टाकून. आणि किलोच्या अशा की पाचही वाजतात आणि सहा वाजतात तरी निंग्याचं नाव नाही घेत. आणि रोजा एक दोन मिनिटं इकडे तिकडे नाही होऊ दे रोजाच्या असले की. तसा त्यानं चाळीस चाळीस किलो येचला काल, आणि आज लवकरच गेल्या ते, कारण काल उशिरा गेल्या होत्या म्हणून चाळीस चाळीस गेलं. आज तर जातात ते पन्नासच्या वर. आणि बाया किलोच्या असल्या की टेन्शन नाही राहत, आणि रोजाच्या असल्या की चालावं व्हावं घ्यावं तरी बाया चालतही नाही आणि घेतही नाही. किलोचं आपलं देऊन दिलं उदळ, येचा की नका येचू, तुमची मजुरी तुमच्या हातात. आणि बंधू गेले वावरात, आणि बंधू तिकडून टप्पा बदलून या ये लोक मला होते सगळं स्वयंपाक. गव्हाले पाणी द्यायला गेले, तिकडून येतात आणि मग कापूस आणायला जातात, तिकडून येतात आणि मग आम्ही दोघ भाऊ जातो वावरात. आणि तर ती बंडी सोडून दिल्यावर बंधू डबल दुपारी टप्पा बदलायला जातात. एवढा वैताग आहे बंधूच्या भोवती की मले वावरात सोडून दिल्यावर, बंडी सोडून दिल्यावरही बंधू वावरात जातात. दुपारचा टप्पा बदलले, दुपारचा टप्पा बदलून टप्पा लावून बंधू डबल कापूस घ्यायला येतात.
बंधूचे लय हाल चालू हा, गहू पेरला तर. आता सध्या जायलाच बंधू म्हणजे स्पिंकर चालू करायले. आता चालू करून देतीन आणि मले म्हणजे बंडीन बैल आणि मी वावरात सोडून देतीन आणि डबल वावरात सोडून त्याच वावरातून डबल वावरात जातीन जेवण करून. असे हाल चालू आहेत आमचे. चला मग मी घेतो आता स्वयंपाक करून. ती बंधू आले की निघले डायरेक्ट वावरात. सगळे कामं उरकले पण दादा बसले होते ती जेवण करत, तर झाडून राहिलं फक्त काढायचं. बंधून बाहेर बंडी बी जुतली, एवढं झाडून लोटतं आणि सगळी तयारी झाली आता वावरात जायची. झाली सगळी तयारी. आता हे देतो पंडित लटकून, म्हणजे हातात न्यायचं काम नाही. मग तसंही आज माझ्या लय डोकं दुखू राहिलं, पण तरी आज वावरातले कामं लागल्यावर वावरात जावंच लागते. चला निघलो वावरात. स्टॉल आहे जरासा वलाचा, पण आता वावरात जायला होवाय ते. हा बंडी बंडी सारच गेलं आणि बाहेरची झाडझूड राहिली फक्त, बाकी सगळे बाहेरचे कामं उरकले. आज जराशी मी लवकरच आली सडकवर, कारण बंडी नाही पाहिली. ते येऊ राहिले बंडू मागून. मलाच आईले सांगितलं होतं की इकडूनच येच, मग मी आल्यावर जेवण करून तिकडे जायला बरं होते, पण आईनं काही ऐकलं नाही आणि आल्या आल्याच घेतले थोडेसे बोरं येचून भाकर संग खायले. जास्त तर काही पिकली नाही बोर, पण घेतले येचून. आणि आता हे सगळं सामान घेऊन जावं लागते बाबा तिकडे. काय घोर आहे, कारण की इकडून सूर्यात असलं की बोंड नाही दिसत, बोंडही पांढरे ऊनही चमकते, त्यासाठी ते तिकडूनच जातात कापूस याच्याले. आणि चला मग आता तिकडल्या मेरीवर थैली आणि कापसाचे फडके घेऊन. आणि मला शेंगा दिसू राहिल्या, पण शेंगा काही तोडू का नाही तोडू. मस्त अशा शेंगा आल्या झाडाले. एकच झाड आहे आमच्या वावरात. तशी मंदात आम्ही तूर पेरत नाही, कारण तूर पेरली की इकडं तिकडं काही दिसत नाही, डुकरा डाकरायचं. अशा मस्त शेंगा आहेत हे बा, पण हे सध्या आता कवड्या आहेत, पण एवढं गैवरलं झाड की लय एकच झाड आहे, सगळ्या कवड्या आहेत, दाबून काही फायदा नाही. तेही दाणे भरती नाही. एक शेंग भेटली फक्त मला, ते खातो मी. आणि तुरीच्या दाण्याचा आनंद घेतो. अजून आमच्या इकडे तुरीच्या शेंगा आल्या नाही, आल्या असून तर आम्हाला माहीत नाही, आमच्या घरातल्या काही आमच्या घरातल्या भरल्या नाही अजून.
मी म्हणायच्या पहिले बंधून उचलली कॅन आणि निघले. केसही काऊन लोंबकू राहिले काय माहिती. रस्ता एवढा खराब आहे की लय. अशा फुटेल पराठीतून गेलं की बोंडपा कसे होऊ राहिले, सगळी माती लागू राहिली कापसाले. पण यायले सांगून काही हे ऐकत नाही आणि ऐकायले पर्याय नाही. पहा कापूस किती खराब झाला, सगळा पायानं तुडवल्या जाते आणि सगळे कचरा लागते त्याले. बो आणि सगळं बोंड कापसाचे खाली पडतात पायाले लागू लागू. किती भारी जाते ते याच्याले. मग यायले सकाळीच सांगितलं तरी यायनं काही ऐकलं नाही. नाही ऐकलं तर नाही ऐकलं, आता पर्याय नाही त्या गोष्टीले. जेवल्यावर नाहीत घेत काही ते, ते बरोबर असा टाइम झाला तसा घेते. <laughs> आणि हे तसं त्या तासायला जातात ना वहिनी वा, आहे की नाही?
स्वतःच करते.
हम्म दोनच्या पुढे जेवत ना का बाया हो? आज तर लय कचकटानं भीड आहे बाप्पा. बाया आल्या नाल्याच्या वर, पाटाच्या वर गेल्या आज बाया, आणि काही बाया इकडे येतात. ते आले जाते का तो? <laughs> त्यांचं केलं जेवण चालू. आई आता माय मग मी मी काय करू ते लोक मग अति जेवता का रे पाटात उन्हात? आता माय चाल ना जेवा ना. अहो मग
आम्हाला डबल यायला लागे नाही काय का थंडावली इकडे.
वाई लय राहिल ना, वाई लय राहिलं ना.
हा तो किती राहिला उर्मेला?
दे एखादं फळ काय का, मी वटी करतो ना मग.
अधी नाही ना, माझं फडकं नाही ना.
फळ काय का मम्मी? आता माय
काय
हा
आम्ही तू येत असं आणले ना, आमचे पुरत होते, तू येत असं म्हणत आणले.
आलो बाया लोक जेवण करायला बोलवायले, पण बाया म्हणतात आता एवढे आवड आवडे याचे लोक काही जेवण करत नाही. आणि मी आली, आहा मी आली हात हलवत. कपडा आणायचा असता सोबत तर मला वाटलं जरासकच राहिलं का, पण लई राहिलं हे तर. मी येचू लागतो मग आता यायले असंच.
काढते आणि निरा इंग्रजी बोलते.
इंग्रजीच बोलायला लागते बाई आपल्या भाषेत, असं आहे ना ते. या बाया आले जेवण करायला बलवायला आली आणि यायने याच्या लावला मला कापूस. घरचे काम एवढे मोठे करून या आणि अति आल्यावर जेवण नाही. त्याला जमला सगळा मेळावा आता जेवण करायला. आणि आज उन्हातच जेवण, कारण की आज किलो न कापूस आहे.
आम्हाला रोडगे करते वाज मस्त फोटो काय आहे भाकरी, आमच्याच भाकरी, आमचंच पाणी.
सावलीत सावलीत गेलं की एक किलो कमी होईल म्हणून आज बाया उन्हातच बसू राहिल्या जेवण करायला.
हा?
वांगा आहे म्हणते. हिरव्या मिरच्याचा करायला मग मला गोड लागते बाई हिरव्या मिरच्याची.
आमच्या घरी आवडते.
हं, मला हिरव्या मिरच्याच नाही गोड लागत.
सगळ्या बाया बसल्या उन्हात आणि म्या मस्त केली खोपडी मले जेवण करायसाठी. आणि जेवण करायला आणला आज मस्त खेमा, मस्त मसाल्याचा खेमा करून आणला आणि सोबतच आणल्या पोळ्या. आता नवीन कपडे फाडले म्या,
इकडे खात नाही मी धकातही खात नाही.
त्यासाठी डबा आणला लंबा, क- म्हणजे त्यासाठी भाजी नाही सांडली पाहिजे नवीन कपड्यावर, त्यासाठी डबा आणला म्या आज कढीचा.
पोळी जाऊन जाऊन
आणि मटणासंग खायला मस्त मेथीची भाजी, मुळा, कांदा, निंबू. एक नंबर जेवण होणार आहे असं आज. नाही रानातलं काहीच नाही आज, म्हणजे सगळं घरूनच आणलं. आणि आज तर बरबटीच्या शेंगा पाहायला नाही मिळा ना तुरीच्या शेंगा पाहायला. आज फक्त खाणार आहोत मटण आणि मस्त निंबू, कांदा, मुळा आणि मेथीची भाजी.
ते नाही म्हणते. खात नाही.
चला या मग जेवण करायला.
भटक्या खातं काय?